नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
टिपू सुलतान सामाजिक युवा मंचच्या वतीनं आशा टॉकीज येथे टिपू सुलतान श्री 2023 शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून 82 बॉडी बिल्डरांनी सहभाग नोंदविला होता. टिपू सुलतान सामाजिक युवा मंच यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मोठ्या थाटात ही स्पर्धा संपन्न झाली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सय्यद शाह फैजल शानू यांचे वडील सय्यद बुरहान बाबा मिया यांनी 1972मध्ये अहमदनगर श्री पटकावला होता. यांच्या प्रेरणेतून टिपू सुलतान श्री या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कोपरगावचे शिवराज धुमाळ, द्वितीय क्रमांक ओमकार कळमकर आणि तृतीय क्रमांक कोपरगावचे रवी सूर्यवंशी यांनी मिळवला. यांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंचं पाहुण्यांनी भरभरून कौतुक केलं आणि जिंकलेल्या स्पर्धकांचं अभिनंदन देखील केलं. नगरसेवक बाळासाहेब बोराटे, सचिन जाधव, टिपू सुलतान युवा मंच संस्थापक अध्यक्ष सय्यद शाह फैजल शानू, सय्यद बुरहान बाबा मिया, MIM जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी, सय्यद खलील, समाजवादी जिल्हा अध्यक्ष अझीम राजे, अलीम हुंडेकरी, RPI अध्यक्ष सुशांत मस्के, जावेद सय्यद, रजा सय्यद, नवाज शेख, मोहसिन शेख, शोएब सय्यद, रयान सय्यद, सरपंच बाबासाहेब ढोले, अंजर खान, राजू जहागीरदार, काँग्रेसचे अल्तमश जरीवाला, खिजर सय्यद, आवेश सय्यद, गुलाम शेख, आमिर शेख, उपसरपंच रशीद सय्यद, बाबासाहेब गाडेकर, कासिम शेख, इम्रान शेख, फिरोज शेख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाजी अनवर खान यांनी तर आभार शाह फैजल यांनी मानले. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
आज या ठिकाणी टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जो बॉडी शो आयोजित केला होता त्याला भव्य असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जो शानूभाई व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी जो शो आयोजित केला त्याला मनापासून मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी ज्यांनी टायटल मारले शिवराज धुमाळ याचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि पुढच्या येणाऱ्या काळात त्यांनी मोठमोठ्या अशा स्पर्धा घ्याव्या अशी त्यांना मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी टिपू सुलतान सामाजिक प्रतिष्ठानचे मेन कर्ताधर्ता आमचे शानूभाई आणि त्यांचे वडील जे अहमदनगरचे 1900 74मध्ये जे अहमदनगर श्री राहिलेले असे बुरानभाई आज आपण पाहतोय की त्यांच्या माध्यमाने आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असा शरीर सौष्ठव स्पर्धा ठेवण्यात आली आणि त्याचे विजेते खऱ्या अर्थाने शिवराज धुमाळ हा विजेता ठरलेला आहे. बेस्ट पोजर ठरलेले आहेत, वेगवेगळे सगळ्यांनी बक्षिसं घेतलेले आहे. खऱ्या अर्थाने हा संदेश जातो या ठिकाणून, हिंदू असो मुस्लिम असो कोणी असो, या स्टेजवरून हा संदेश गेला की सर्व धर्मीयातली या ठिकाणी बिल्डरला आणि खेळाडूला कोणताही धर्म नसतो, कोणताही रंग नसतो, कोणती जात नसते. खऱ्या अर्थाने पाहतोय की शानूभाई आणि त्यांचं मित्रपरिवार हे दरवर्षीच या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेत असतो. खऱ्या अर्थाने पाहिलं तर किती पब्लिक होती या ठिकाणी आणि या बिल्डर्स लोकांना एक प्रोत्साहन देण्याचं खऱ्या अर्थाने काम कोणी केलं असेल तर ते आमचे शानूभाई आणि मित्रपरिवाराने केलं असेल. खऱ्या अर्थानं अभिनंदन करावं तेवढं आमचे शानूभाईचं कमी आहे. आज या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी बोलवलं, त्यांचं मित्रपरिवारही नगरमध्ये खूप मोठा आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम घेतले, यामुळं मी अशाच कार्यक्रम घ्यावा त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्याही वर्षी त्यांनी हे मोठा कार्यक्रम घ्यावा आणि सर्व नगरवासियांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथं नगर शहरामध्ये जे शरीर स्पर्धा भरवण्यात आली शानूभाई शाह फैसल यांच्या वतीने, खरोखर सामाजिक कार्य करायचं जर कोणी युवकांना शिकवलं असेल या युगामध्ये तर ते शानू फैसलनी करून दाखवलं की या आजच्या तरुण पिढीला वाम मार्गाने जे लोक चालले त्यांना शरीर स्पर्धेमध्ये त्यांनी नगर शहरामध्ये जिल्ह्याच्या संपूर्ण युवकांना इथं बोलून जी स्पर्धा घेतली आणि ते स्पर्धा अतिशय छानपणे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालायची जी क्षमता टिपू सुलतानमध्ये होती ती क्षमता शानूनी करून दाखवली. त्याचा जो सामाजिक टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानचं जो नाव होता ते खरंच ते नाव आता त्यांनी करून दाखवलं की नगर शहरामध्ये त्यांनी हे आज असेच कार्यक्रम घेत जावा. आम्ही सदैव त्याच्याबरोबर आहे. चांगल्या कार्यक्रमाकरता बाळासाहेब बोराटे, सचिन जाधव आहे, मी आहे, नगर शहराचे अनेक लोक आहे, मान्यवर लोक इथं उपस्थित होते. मला इथं बोलायची तुम्ही लोकांनी संधी दिली म्हणून मी बोलतो आणि इथून पुढं असेच कार्यक्रम घेत जावा. आम्ही त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दिन की शेर की ज़िंदगी 100 दिन के गीदड़ की ज़िंदगी से बेहतर है. ये अल्फाज सबसे पहले शेर मैसूर हज़रत टिपू सुल्तान इन्होंने इस्तेमाल किए थे. जो शेर मैसूर था, जो शेर मैसूर है, जिन्होंने अंग्रेज़ों को इतनी धूल चटाई कि जब तक टिपू सुल्तान हयात थे तब तक अंग्रेज़ों ने भारत के ऊपर कभी हुक्मरानी नहीं की. और जिस दिन हज़रत टिपू सुल्तान शहीद हुए उस दिन के बाद अंग्रेज़ों ने कहा कि आज से भारत देश हमारा है. ऐसे टिपू सुल्तान जिन्होंने जात धर्म ना देखते हुए अपनी प्रजा के लिए जो काम किया, उन्हीं के नाम पर शाह फैसल इन्होंने हज़रत टिपू सुल्तान युवा प्रतिष्ठान के जानिब से बॉडी बिल्डिंग का जो प्रोग्राम आयोजित किया था, तो तमाम जीते हुए लोगों को मुबारकबाद. और यहाँ पर देखा गया है कि कोई जात धर्म न देखते हुए सबको यहाँ मौका मिला. धन्यवाद.